ए एक नंबर तास. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. लोणार बाबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातला पहिला सेमी पळतोय आणि पहिल्या सेमीत सुंदर अशी लढत चालू दोन गाड्यामध्ये. कोण होतोय फायनल साठी पात्र? अटी तटीची लढत, परंतु या ठिकाणी शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला डबल डेकरनं. शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि इकडे मालकाचा आनंद गगनात मावनासा झाला. दिवस हा प्रत्येकाचा येत असतो, फक्त संयम बाळगला पाहिजे आणि हे संयमाचं फळ आज पाहायला मिळालं. कडन तर कडन. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी रामप्रसाद टेंभुर्णी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या करण ड्रायव्हर डबल डेकर वरुडकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. अनिल काळू बुदाले आवरवाडीकरांचा बादल आणि त्याच्या जोडीला टेंभुर्णीकरांचा बादल पळाला. सुंदर गाडी फायनल साठी पात्र गेली किरण.